नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत. पाहूयात राधानगरी अपडेट. कोल्हापुरात कालपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली असून कोल्हापूर शहर व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. जिल्ह्यात सर्वत्र पावसाचं वातावरण असून घाटमाथ्यावर देखील मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली. त्यामुळेच राधानगरीच्या धरण पाणी पातळीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसते. सकाळी हाती आलेल्या माहितीनुसार राधानगरी धरणाची पाणी पातळी ही तीनशे तेवीस पॉईंट तेहतीस मीटर इतकी झाली असून धरणाचा पाणी साठा हा चार हजार पाचशे पंच्याहत्तर पॉईंट पाच दशलक्ष घनफूट इतका झाला आहे. राधानगरी धरण पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्यामुळे सध्या राधानगरी धरणाच्या बी ओ टीमधून पंधराशे क्युसेकने विसर्ग सुरू आहे. त्याचबरोबर धरणाच्या सेवाद्वारातून एक हजार क्युसेकने विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सध्या राधानगरी धरणातून एकूण पंचवीसशे क्युसेकने विसर्ग सुरू आहे. काल दिवसभरात राधानगरी धरण परिसरात एकशे बहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोनशे शहाऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कोल्हापूर जिल्ह्यातील पावसासंबंधी त्याचबरोबर इतर अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा.